विचार निश्चित होईल, यात सुधारणा काय करायची तर एकमेकांच्या विचाराने सुधारणा त्यात तयार होतील आणि सगळ्यांनी मिळून तो जर जर कुठलाही प्रश्न पुढे ठेवला तर मला खात्री आहे की आपले आपला विकासाचा वेग कोल्हापूरसाठी तरी कमीत कमी निश्चित जेवढा आता भारतासाठी त्यांनी सांगितलं आहे तेवढा त्याच्यापेक्षा दुपटीने इथं कोल्हापुरात होईल. तर कारण तीन तीन खासदार आहेत, कुठल्याही जिल्ह्याला असा असा ह्या साईजचा कोल्हापूरसारख्या जिल्ह्याला तीन तीन खासदार कुठं लाभले नाहीत आणि तीन तीन खासदार असताना जर विकास होत नसेल तर कुठेतरी आपलं चुकतंय हे असं म्हणावं लागेल. तर सगळ्यांनी मिळून एकत्र काम करण्याची ही जी संधी आली आहे आहे ही खरी लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये विविध तऱ्हेच्या विचाराचे माणसं असतात, सगळ्यांचा विचार घेऊन आपण जेव्हा पुढे जातो, उद्योगधंद्यांमध्ये सुद्धा विविध विचार असू शकतात, त्याचाही सगळ्यांचा विचार करून घेऊन सचिन मेननसारखे इथं उद्योजक मोठे आहेत. अजून विरोधक म्हणजे काय दुश्मन नाही आहेत कोण, एकमेकाचे दुश्मन दुश्मनी नाही आहे, दुश्मनी ही बाजूला टाकली पाहिजे आणि आपण जास्तीत जास्त विचाराने थोडाफार विरोधक जास्तीत जास्त राहू शकतोय. आपल्या सर्वांना जो धडा मिळाला आहे त्यातून निश्चित आपण आपले मार्ग चांगले करणार, सुधारणार आणि योग्य तऱ्हेने आपण पावले उचलणार. सर्वसाधारण जनतेच्या दृष्टिकोनातून जे चांगलं आहे तोच आपण तीच लाईन आपण घेणार, तेव्हाच आपल्या जनतेचं आणि सर्वसाधारण माणसाचं आणि त्याचबरोबर आपल्या इंडस्ट्रीचं, ट्रेडचं त्याचाही विकास मोठ्या प्रमाणे जो आपण अपेक्षित आहे आणि ते त्यामुळे तर ट्रेड आणि इंडस्ट्री ही वाढलीच पाहिजे, त्यात काही प्रश्नच नाही आहे. आणि ती वाढवताना त्याला जसं मी फक्त म्हटलं क्वालिटेटिव्ह वाढली वाढ झाली पाहिजे. त्याच्यामध्ये प्रदूषणाचा एक फार मोठा प्रश्न आता भारतामध्ये उपलब्ध झाला आहे. आपल्या कोल्हापूरचा विकास हा आपण विषय ठेवलेला आहे. इथं विकास हा सगळ्यांनाच पाहिजे असतो आणि फक्त प्रायोरिटी कशाला द्यायची, कशाला व्यापकता द्यायची, एवढंच फक्त जरा कुठं कुठं डिफरन्स ऑफ ओपिनियन राहू शकतोय आणि ते सुद्धा एका एका ठिकाणी बसून सगळे अनेक गोष्टी सोडवू शकतात. वेगळ्या पक्षाचे खासदार इथं तुमच्या पुढे आहेत, तीन तिगडा काम बिगाडा असंही म्हणतात, पण तसा इथं आम्ही होऊ देणार नाही.
कारण शेवटी आपण ज्यासाठी आपण भांडतो, ज्यासाठी बोलतोय, ज्यासाठी पुढे याचा प्रयत्न करतोय ते आपल्या सर्वसाधारण माणसासाठी आणि सर्वसाधारण माणसासाठी करताना म्हणजे त्यासाठी त्याच्या दृष्टिकोनातून काय चांगलं आहे, काय बरोबर नाही या हा याचा विचार करूनच आपण नेहमी निश्चितच पण कोल्हापूर मागे पडले यांनी सुरेंद्र साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि आपण पुढं कसं जायचं विकासाच्या दृष्टिकोनातून आणि त्यांचे मुद्देसुद्धा त्यांनी अनेक सांगितलेत. कनेक्टिव्हिटीचे आहेत, पाण्याच्या पाण्याच्या शुद्धतेची आहेत, प्रदूषणाचे आहेत आणि असे अनेक गोष्टी आहेत जे आपल्या जीवनाशी नि निगडीत आहेत. जेव्हा आपण एकत्र काम करू तर निश्चितच कोल्हापूरसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याचा विकास कुठं मागे पडणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. रेल्वेचा जरी प्रश्न घेतला किंवा एअरचा जरी प्रश्न घेतला कनेक्टिव्हिटीच्या विषयांमध्ये तर एक त्यातनं आपल्याला दिसून येईल किंवा आपण एक थोडंसं अभ्यास केला पाहिजे की गेल्या वीस वर्षात म्हणा किंवा काहीतरी म्हणजे शतक बदलल्यापासून आपण आपल्यामध्ये इथं काय काय आपण सुधारणा केल्या, काय काय नाही, आणि त्या आता थोड्या काळात म्हणजे आपल्या विकासाला नेहमी टाईमटेबल असावा. मला आठवत आहे, वाचलंय मी त्याच्याबद्दल की जेव्हा शाहू महाराजांनी इथं पहिली रेल्वे मिरज टू कोल्हापूर आणली, तो काळ अर्थात वेगळा होता. अठराशे चौऱ्याण्णवच्या दरम्यान काहीतरी त्याच्या आधी आली आहे, चौऱ्याण्णवच्या आधीच आली. तेव्हा जे बजेट केलं होतं त्या बजेटमध्ये त्या बजेटमध्ये ते पूर्ण रेल्वे बसली, त्यावर खर्च झाला नाही आणि जो शिल्लक होता तो दरबारात परत आला. आणि अशा जिल्ह्याचा विकास यापुढेही चांगला चालू राहील अशी आपल्याला खात्री देऊन आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून.